राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. ज्ञानेश महाराव, ज्ञानेश महाराव, ज्ञानेश महाराव, हाय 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 हाय.
ज्ञानेश महाराव यांनी शरदचंद्रजी पवार व छत्रपती संभाजी महाराज व्यासपीठावर असताना श्री प्रभू रामचंद्रा व श्री स्वामी समर्थांच्या बद्दल अवमानकारक भाष्य केले. त्याचा पोलादपूरमध्ये शिवसेना व हिंदू जणांकडून तीव्र निषेध करण्यात आला. झंझावात न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.